फडतरवाडीत बिबट्याचा थरार कायम वनविभागाने पिंजरा लावूनही बिबट्या अद्याप मोकाट जाधव कुटुंबीय भयभीत फडतडवाडी तालुका कोरेगाव येथील ढग्याचा डोंगर परिसरात असलेल्या कृष्णा जाधव यांच्या वस्तीवर गेल्या दोन महिन्यांपासून एक बिबट्या चार वेळा येऊन गेल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट झाल्यानंतर कोरेगाव वन विभागाने आता या परिसरात बिबट्याला कैद करण्यासाठी पिंजरा लावण्याची भूमिका घेतली असली तरी अद्याप बिबट्या जेरबंद न झाल्याने या कुटुंब बिबट्याच्या दहशतीखाली वावरत असल्याचं चित्र दिसून येत आहे यामुळे हा बिबट्या लवकरात लवकर कैद होणे गरजेचे आहे याबाबत आज सातारा समाचारचे संपादक संजय कदम यांनी या वस्तीवर जाऊन येथील भयभीत जाधव कुटुंबाची भेट घेऊन बिबट्याबाबतची माहिती घेतली आहे पाहूया सविस्तर माहिती जाधव कुटुंबाकडून माझं नाव अनिल यशवंत जाधव जवळजवळ मी इथं पस्तीस वर्षाली इथं राहिला आहे आत्तापर्यंत मला असा बिबट्याचा अंदाज काय आला नव्हता पण आता एक साधारणपणे दोन महिन्यापासून बिबटी आम्हाला इथे वावरलेला दिसतोय त्यामुळे मी इथे सी सी टी व्ही कॅमेरा लावलेत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो आढळल्यामुळं मला आता पिकेचं वातावरण खूप आहे माझी लहान मुलं आहेत शाळेत जाणारी तर त्यांना बाहेर फिरता येत नाही अजिबात त्यासाठी वन रक्षकाने काहीतरी करावं ही माझी अपेक्षा आहे बिफ्ट्यांचा पॉवर साधारणपणे दोन महिन्यापासून आहे तर तो दिसताना मला एक दोन तीन वेळा दिसला पण लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही आहे म्हणून मी कॅमेरा बसवल्यानंतर मा माझ्या सी सी टी व्ही फुटेजला कमी दोन वेळा आला आहे माझी तर तीन कुत्री साधारण इथून नेले त्यांनी आणि एक वासरू मारलेला आहे आणि तर आत्ता मी सध्या तीन कुटुंब राहिला आहे साधारणपणे चार पाच लेडीज आणि बारकी लहान मुलं चार पाच आहेत आम्ही तर जेंट्स लोक सगळे बाहेर कामाला असतोय त्याच्यामुळे इथे लेडीजला भरपूर भीतीचं वातावरण आहे आता सध्या वन विभागाला तक्रार वगैरे केली आहे तुम्ही केली आपण ते आता पिंजरा आणून लावतायत दिवसाचे आणि रात्रीच घेऊन जात आहेत आपलं रात्रीच लावतायत आणून आणि सकाळी घेऊन जात आहेत त्यांच्या ओके हॅलो मी युवराज कळतो रे त्यांच्या वस्तीवर बिबट्या येतो असं चार पाच वेळा ऐकलं पण आमचं त्याच्यावर विश्वास नव्हता त्यांनी जेव्हा कॅमेऱ्यामध्ये बिबट्या दिसला तेव्हा आमचा mm. पूर्ण विश्वास झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी मी इथं वस्तीवर भेट देण्यासाठी आलो त्यांना आदर देण्यासाठी आलो होतो तरी त्याबद्दल त्यांची विचारपूस केली असता त्यांची मुलं शाळेत जाण्यासुद्धा त्यांनी बंद केली तर त्या मुलांच्या शाळेचं नुकसान होतंय त्याकडे सुद्धा फॉरेस्टनं लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी मुलं शाळेला कुठे आहेत जीपशाळा फडतरवाडी ओके okay, ओके okay. आणि सु खेळायला सुट्टी दिवशी बाहेर नाही पडत ते आणि आता ती मुलं अख्ख्या ह्या वस्तीवर किंवा रोडनं सुद्धा गावात एकटी पळत जायची आणि आता ती घराबाहेर पडणे सुद्धा बंद झाली ह्या बिबट्याच्या दशतीमुळे दो गेली दोन महिने आपण बघतोय की फडतरवाडी कोरेगाव तालुक्यातील एक आदिरके आणि फडतरवाडी गावाच्या दरम्यान ढग्याचा डोंगर या ठिकाणी हे जाधव कुटुंबीय गेले अनेक वर्षापासून राहते आणि ह्या ठिकाणी बिबट्यानं दहशत माजवली आणि तो बिबट्या अक्षरशः गेले दोन अडीच महिन्यापासून या कुटुंबाला वारंवार त्रास देतोय मात्र वन विभागा याकडे जेवढ्या प्रमाणात लक्ष घालाय पाहिजे तेवढं घातलं जात नाही असं या लोकांचंही मत पडतंय आणि विभागाने इथली दहशत मोडून काढण्यासाठी आणि या लोकांना मुक्तपणे बाहेर पडण्यासाठी थोडंसं लवकरात लवकर आज बिबट्या जेरबंद करणं गरजेचं आहे आणि आता आपण जाधव कुटुंबियाच्या समोर आहोत जाधव कुटुंबी आपल्याला सांगतील या ठिकाणी महिला आहेत किंवा त्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य आहेत त्यांना या बिबट्यामुळे काय त्रास होतोय ते त्यांनी सांगावं सांगा आम्हाला हो। सांगा खूप भीती वाटते दिवसाचं पण जायला भीती वाटते तो कारण की दिस दिवसा पण दिसतो आम्हाला कधी कधी त्यामुळे खूप भीती वाटते आम्हाला राहणं जायला पण असं बाहेर पडायलाच नको असं वाटतं लहान मुलं आहेत कशी आत कशी जाणार हा सगळा विचार पडतो आमची गुरं आहेत ती अजूनपर्यंत रानात पण नाही आहेत त्यामुळं लयच त्रास होतो जीवाला कसं जायचं कसं कसं जायचं आता रानातली कामं पूर्ण चालू झाली काय करायचं सरकारने लवकरात लवकर आता पण त्यांचं मत जाणून घेतलं की या ढग्याच्या डोंगरापासूनच्या ह्या वस्तीवर जो जो प्रकार बिबट्याच्या आगमनामुळं झालं आणि ह्या लोकांना कैद केलंय खरं तर बिबट्या कैद होणं गरजेचं होतं मात्र माणसं कैद झालेली आहेत त्या ठिकाणी आपण बघतोय आणि अशा वेळेला वनविभागाने शांततेची भूमिका नाही घेता तातडीनं याच्यावर उपाययोजना करून ह्या लोकांना निवांत जगण्याची ऊर्जा द्यावी ही अपेक्षा करतो संजय कदम सातारा समाजासाठी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट